दारू सोडा, दूध प्या. सिंहगड रस्त्यावर तरुणाईचा व्यसनमुक्तीचा जागर. मद्यपान म्हणजे मनोविकार, दारू सोडण्याचा करा निर्धार. आरोग्याची धरू साथ, मद्यपानावर करू मात, अशा घोषणा देत सिंहगड रस्ता परिसरात व्यसनमुक्तीचा संदेश देण्यात आला. नशामुक्त भारताच्या संकल्पनेतून दारू सोडा, दूध प्या हे अभियान राबवत महाविद्यालयीन विद्यार्थी, पोलीस अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखवला. वडगाव पुलाखाली जनजागृती. सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाखालील चौकात जाधवर group of institutes, Sinhagad road police station आणि नऱ्हे पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या विशेष मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. व्यसनाच्या विळख्यात अडकत चाललेल्या तरुणांना त्यातून बाहेर काढण्यासाठी यावेळी दुधाचे वाटप करण्यात आले. समाजातील विविध स्तरांतील मान्यवरांनी उपस्थित राहून या उपक्रमाला पाठबळ दिले. हवेली पंचायत समिती सभापती प्रभावतीताई भूमकर, पोलीस विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, सिंहगड रोड, आसाराम शेटे नऱ्हे, अतुल भोस, नांदेड सिटी, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर चव्हाण, उपनिरीक्षक नम्रता सोनवणे, माजी नगरसेवक हरिदास चरवड, भूपेश साळुंखे, संतोष भांडवलकर, सुरेश बरकड, सागर कोल्हे, शिक्षण संस्था जाधवर ग्रुपचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर आणि उपाध्यक्ष शार्दुल जाधवर. या अभियानाद्वारे केवळ घोषणाबाजी न करता प्रत्यक्ष दूध वाटप करून तरुणांना आरोग्याचा संदेश देण्यात आला. सामाजिक संस्था आणि पोलीस प्रशासनाच्या या एकत्र येण्यामुळे परिसरात या उपक्रमाचे मोठे कौतुक होत आहे.
जाधव सरांनी अतिशय चांगला उपक्रम मागील चौदा ते पंधरा वर्षापासून ते राबवत आहेत. या वर्षी मी दुसऱ्यांदा या उपक्रमाला हजेरी दिलेली आहे. दारू सोडा आणि दूध प्या हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि अशा उपक्रमाला हजेरी लावणं म्हणजे त्यांनी आम्हाला बोलवणं, याच्यासाठी मी त्यांचे आभारही मानलेले आहे.
Jadhavar group of institute, Sinhagad road police station व नऱ्हे पोलीस स्टेशन यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने मागील चौदा वर्षापासून आपण दारू सोडा दूध प्या उपक्रम हा राबवत आहोत. खरं तर हे दुर्दैवी आहे की आमच्यासारख्या शिक्षण संस्थेला दारू सोडा दूध प्या सारखा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवावा लागतोय. आज दोन हजार सव्वीस मध्ये पदार्पण करत असताना एकशे चाळीस कोटीच्या जनसंख्येमध्ये पस्तीस वयापेक्षा कमी असलेल्यांची संख्या ही ऐंशी कोटीपेक्षा जास्त युवक आहेत आणि हे ऐंशी कोटी युवक आहेत हे कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यसनाधीन राहिले नाहीत पाहिजे. हे बलवान आणि बलशाली पाहिजेत. बलसागर भारत हो, विश्वात शोभनी राहो, करी कणकण करी बांधिले, जन सेवे जीवन दिले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले. साने गुरुजींच्या स्वप्नातला बलवान आणि बलशाली भारत घडवण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी त्याच्यामध्ये करतोय. जे हजारो लाखो करोडो युवकांनी या देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी म्हणून आपले प्राण त्यागले आणि आज सुद्धा जी लोक सरहदेवरती स्वतःच प्राण त्या ठिकाणी त्यागण्यासाठी तयार आहेत आणि आपल्यासारख्या लोकांना त्या ठिकाणी वाचवण्याचं काम करतायत, या सगळ्या गोष्टीची जाणीव या आमच्या युवकांना त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन जाणीवपूर्वक आपण करतोय.
आज हा तीन ठिकाणी कार्यक्रम आपला त्याच्यामध्ये चालू आहे आणि जवळजवळ एक हजार लिटरच्या आसपास दूध आज आपण त्या ठिकाणी वाटप करतोय. हा कार्यक्रम तसा घेणं दुर्दैवी आहे. मला असं वाटतं लवकरात लवकर कार्यक्रम त्या ठिकाणी तो बंद व्हावा आणि आमची जी युवा पिढी आहे ही युवा पिढी व्यसनापासून लांब जावी, हीच आमची आशा आणि अपेक्षा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे.
दूध प्या आणि दारू सोडा हा उपक्रम घेतला जातो आणि ह्या जाधव ग्रुपचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य सुधाकर जाधव सर असतील, शार्दूल सर असतील, आमच्या जाधव वहिनी असतील. हा एक इन्स्टिट्यूट नुसतं शिक्षणापुरतं नाही तर एक सामाजिक उपक्रम म्हणून राबवतात दरवर्षी. असे बरेच उपक्रम आहेत आणि त्या उपक्रमातला एक भाग म्हणजे आज आपला हा एकतीस डिसेंबर वर्षाचा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी एक दारू सोडा आणि दूध प्या हा एक लोकांना संदेश याच्यामध्ये ते देत असतात.
की खूप वाईट वेळ येत असते, तर त्यांच्याकडनं हा जो संदेश आहे की दारू पिण्यापेक्षा तुम्ही दूध प्या, दूध पिऊन आपली स्वतःची इम्युनिटी वाढवा, त्यानंतर आपली तब्येत सांभाळा, त्यानंतर आपली आपली जी पुढची पिढी किंवा यंग तरुणी आहे, यांच्यामध्ये त्यांची बुद्धिमत्ता सुद्धा याची मोठ्या प्रमाणात वाढते किंवा चालना मिळते. अशा प्रकारचा जो कार्यक्रम आहे ते राबवत आहेत आणि त्यातनं एक पॉझिटिव्ह संदेश हा जनसामान्यापर्यंत जातोय. हा एकदम अतिशय चांगल्या रीतीचा कार्यक्रम आहे, तो त्यांनी राबवलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.